नमस्कार मंडळी, सॅटर्डे संडे आला की नाश्त्याला काय करू हा सर्वात मोठा प्रश्न असतो. तर मंडळी, आज मी एक मस्त अशी चटपटीत खूप मस्त अशी रेसिपी घेऊन आले आहे. हो मंडळी, ही रेसिपी नॉनव्हेज आहे पण खूप छान अशी रेसिपी आहे. ही आहे अंड्याचा पराठा किंवा अंडा ब्रेड. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन अंडी अशी फोडून घेतलेली आहेत. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि काही थोड्या भाज्या घालायच्या आहेत. तर सर्वप्रथम आपण मीठ घालून मिक्स करून घेऊया. नंतर ह्यामध्ये मी भाज्या घालून घेणार आहे. त्यामध्ये कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची आणि गाजर आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही भाजी ॲड करू शकता. आता भाज्या घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व भाज्या घातलेल्या आहेत. सर्व भाज्या बारीक छान अशा बारीक चिरायच्या आहेत, मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी अंडा अंडा पराठा करण्यासाठी ऑलरेडी पॅन गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि तयार केलेलं अंड्याचं बॅटर ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुमची जितकी छोटी किंवा मोठी चपाती आहे त्या आकाराचं तुम्ही अंड्याचं बॅटर पसरवून घ्यायचं आहे आणि वरून चपाती घालायची आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे, जेणेकरून आपली चपाती अंड्याला चिपकेल. छान अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचं आहे. आता आपण एखाद मिनिटनंतर थोडंसं बघून घ्यायचं आहे की भाजलं आहे की नाही अंडं. अंडं भाजलं गेलं एका साईडने की ती पलटी करून घ्यायचं आहे अशा रीतीचं. पलटी करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आणि मंद आचेवर आपल्याला ही चपाती भाजायची आहे खरपूस होईपर्यंत. तर मंडळी, तुम्ही बघू शकता चपातीसुद्धा खरपूस झालेली आहे. चपाती खरपूस झाल्यानंतर आपण रोलला किंवा पराठ्याला आतून सॉस लावायचा आहे आणि तो फोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी खरपूस चपाती भाजली गेलेली आहे. तयार आहे मंडळी आपला मस्त असा अंड्याचा गुबगुबीत पराठा. तर आता पराठा झाला, आता ही रेसिपी आपण ब्रेडसोबतसुद्धा करूयात. तर इथे मी पुन्हा त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि त्यावर अंड्याचं बॅटर घातलेलं आहे. जितका ब्रेड आहे तितकंच बॅटर पसरवायचं आहे व्यवस्थितरित्या. बॅटर पसरवून झाल्यानंतर आपण एक ब्रेडची स्लाइस त्याच्यावर टाकायची आहे आणि उरलेलं अंड्याचं बॅटर वरून आपल्याला ब्रेडच्यावर पसरवून द्यायचं आहे अशा पद्धतीने. दोन अंड्यामध्ये एक पराठा आणि एक ब्रेड व्यवस्थितरित्या होतो. छान असं ब्रेडवर अंडं पसरवून घेतल्यानंतर सेम प्रोसेस एका बाजूने भाजून घ्यायचं आहे, पुन्हा ती दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आहे. अलटी पलटी करत करत छान असं खरपूस ब्रेड भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, तयार आहे आपला मस्त असा चमचमीत अंड्याचा ब्रेड आणि अंडा पराठा. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.